नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहत आहोत नवीन GR. हा शासनाचा GR आहे. बघा, हा GR काय सांगतो की प्राथमिक शिक्षक पदावरील अनुकंपा तत्वावरील नियुक्त शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य करण्याबाबत. म्हणजेच काय, तर ज्या कॅन्डिडेटला अनुकंपा तत्वावर लागायचं असेल त्या कॅन्डिडेटला शिक्षण तर पूर्ण करणे अनिवार्य आहेच, पण सोबतच D.Ed झाल्या किंवा B.Ed झाल्यानंतर त्यांना TET परीक्षा किंवा CTET परीक्षा म्हणजे पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे आणि अनिवार्य करणे आवश्यकच आहे. त्या कॅन्डिडेटने ते उत्तीर्ण असायलाच पाहिजे. अशा आशयाचा GR आज महाराष्ट्र शासनाने काढलेला आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. आपण यूट्यूबवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, महाराष्ट्र शासन शालेय क्रीडा शालेय शिक्षण क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक दिलेला आहे संकीर्ण 2015चा. ओके, हे सर्व तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, आता यामध्ये त्यांनी काय सांगितलं वाचा. या सदरामध्ये हे पत्र क्रमांक जे आहे ते <clears throat> दिलेले आहेत. हे RTद्वारे संकीर्ण आणि हे पुन्हा ओके, अशा प्रकारे माहिती दिली. प्रस्तावनेमध्ये जरा आपल्याला थोडं या ठिकाणी काही गोष्टी विचारात घ्याव्या लागतील. <clears throat> बघा, केंद्र शासनाने दिनांक 31/3/2010च्या सूचनेद्वारे शिक्षक पदावर नियुक्तीसाठी पात्रता व सेवा शर्ती ठरवण्यासाठी राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद म्हणजे NCTE यांना शैक्षणिक प्राधिकरण म्हणून घोषित केले आहे. राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद म्हणजे NCTE यांनी दिनांक 23 ऑगस्ट 2010ला, ओके, हे बघा, दिनांक 23 ऑगस्ट 2010ला अधिसूचनेद्वारे प्राथमिक शिक्षकांकरिता म्हणजेच इयत्ता पहिली ते आठवीकरिता किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता निश्चित केली असून शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET अनिवार्य केलेली आहे. लक्षात ठेवा, जर NCTने 1 ते 8वीसाठी किमान शैक्षणिक व्यावसायिक अर्हता निश्चित केली असून ती म्हणजे TET अनिवार्य केली आहे. त्या अनुषंगाने राज्य शासनाने शासन निर्णय दिनांक 13, ओके, दिनांक आपण पाहू 13/2/2013च्या शुद्धीपत्रक दिनांक 6/3/2013द्वारे राज्यामध्ये प्राथमिक शिक्षकांकरिता म्हणजे इयत्ता पहिली ते आठवी या शिक्षकांची किमान व्यावसायिक अर्हता निश्चित केलेली असून राष्ट्रीय शिक्षण किंवा राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद म्हणजेच NCTच्या मार्गदर्शक तत्वानुसार केंद्र शासनाद्वारे घेण्यात येत असलेली केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे CTET किंवा महाराष्ट्र शासनाद्वारे आयोजित शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET अनिवार्य करण्यात आली आहे. शासन निर्णय दिनांक 20/1/2016नुसार अनुकंपा तत्वावर नियुक्त शिक्षण सेवकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होण्यापासून सूट देण्यात आलेला निर्णय राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद म्हणजे NCTEने निश्चित केलेल्या अर्थेशी विसंगत आहे. म्हणजे 2016मध्ये एक परिपत्रक काढलं होतं शासनाने व त्यावर सांगितलं होतं की अनुकंपा तत्वावर जे शिक्षक नियुक्त केले होते त्यांना TET किंवा CTETची पात्रता असणे आवश्यक नाही, अशा प्रकारचं जे काही होतं त्यावर मात्र आता NCTEने नवीन परिपत्रक जारी करून ओके एक त्या जुन्या GRचा विसंगत GR म्हणजे चांगला GR या ठिकाणी नवीन काढलेला आहे. यास्तव याच कारणाने अनुकंपा तत्वावरील शिक्षक नव्याने नियुक्त होणाऱ्या शिक्षकांना, आता जे अनुकंपा तत्वावर जे नवीन शिक्षक नियुक्त होतील या शिक्षकांना मात्र शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक असल्याबाबतची तरतूद करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. ठीक आहे, हे झालं आहे प्रस्तावना. प्रस्तावना लांबलचक आहे. प्रस्तावनेमध्ये एवढंच सांगितलं आहे की जे जुना GR होता अनुकंपा तत्वावरील जे शिक्षक नेमले जात होते, म्हणजे एखाद्याचे वडील वारले किंवा कोणी जर वारले असेल त्यावर जे त्यांची मुलं बाळांना नोकरी दिल्या जात होती, त्या मुलाबाळांना नोकरी दिल्या जात असल्यामुळे ती चांगली होती. पण शासनाने मात्र त्या त्या ठिकाणी त्यांना TET किंवा CTET उत्तीर्ण असणे आवश्यक आहे असा GR काढला नाही, तर त्यांना त्यातून सूट दिली होती. परंतु मात्र अलीकडच्या काळामध्ये मात्र शासनाने आता नवीन GR काढून त्यांना अनुकंपावर जरी नोकरीवर लागायचं असेल तरीसुद्धा या अनुकंपावर नोकरीवर लागणाऱ्या उमेदवारांना TET किंवा CTET परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे, अशा प्रकारचे त्यांनी या ठिकाणी नवीन शासन GR काढलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शासन निर्णय त्यांनी सांगितलेला आहे की शासन निर्णय पाहावाच लागेल. अनुकंपा तत्वावरील नियुक्त व नव्याने नियुक्त होणाऱ्या शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा होणाऱ्या किंवा उत्तीर्ण होणाऱ्या होण्याच्या अनुषंगाने पुढीलप्रमाणे तरतुदी करण्यात येत आहे. जे समजा शिक्षक रुजू असतील त्यांच्यासाठी सुद्धा हा GR आहे अनुकंपा तत्वावरील शिक्षकांसाठी, की शासन निर्णय दिनांक 2000 बघा 20/1/2016मधील परिच्छेद क्रमांक 3मधील मात्र शिक्षक पात्रता परीक्षा व केंद्रीय भरतीपूर्व निवड परीक्षा दोन्ही परीक्षा उत्तीर्ण होण्याच्या अटीमधून त्या सवलत राहील हा मजकूर वगळण्यात येत आहे. म्हणजे सवलत राहील आता इथपर्यंत ठीक होतं, पण आता मात्र हे जे आहे शिक्षक पात्रता व TET जे आहे किंवा CTET जे आहे दोन्ही परीक्षा उत्तीर्ण होण्याच्या अटीमधून त्या सवलत राहील हे पूर्णपणे काढलं, म्हणजे त्यांना त्यातून आता काय वगळण्यात आलं आहे, म्हणजे त्यांना ते परीक्षा पास करावंच लागेल. दुसरा पॉईंट आहे या ठिकाणी की शासन निर्णय दिनांक 13/2/13च्या अन्वये राज्यात शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य करत आलेली असल्याने शासन निर्णय क्रमांक 20/1/2016 नुसार अनुकंपा तत्वावर प्राथमिक शिक्षक या पदावर नियुक्ती दिलेल्या व वैयक्तिक मान्यता व शालार्थ ID देण्यात आला आहे अशा शिक्षकांपैकी जे शिक्षक राज्य शासन आयोजित शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET व केंद्र शासन आयोजित शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे CTET उत्तीर्ण झालेले नाहीत अशा शिक्षकांनी शिक्षक पात्रता परीक्षा ही अर्हता सदर शासन निर्णयाच्या दिनांकापासून 3 वर्षाच्या कालावधीत धारण करावी. म्हणजे समजा जे शिक्षक आहेत ते अनुकंपा म्हणून रुजू झालेले आहेत पण त्यांनी अजूनही TET किंवा CTET उत्तीर्ण झाले नाही किंवा पास केले नाही, अशा शिक्षकांनी मात्र ती परीक्षा 3 वर्षाच्या कालावधीमध्ये म्हणजेच 3 वर्षाच्या आत ती धारण करावी किंवा ती उत्तीर्ण करावी व तसंच सर्टिफिकेटसुद्धा त्यांनी शासनाला सुपूर्द करावे, अशा आशयाचा दुसरा पॉईंट आहे. तिसरा पॉईंट काय सांगतो की ग्राम विकास विभागाच्या संदर्भातील 11/10/2022च्या पत्रानुसार अनुकंपा तत्वावर प्राथमिक शिक्षक पदावर नियुक्तीसाठी शिक्षक पात्रता परीक्षा किंवा केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य करण्यात आली आहे. तथापि शासन निर्णयात तरतूद असल्यामुळे संस्थांनी, बघा, शासन निर्णयात तरतूद असल्यामुळे संस्थांनी अनुकंपा तत्वावर नियुक्ती दिलेली आहे, परंतु शिक्षणाधिकारी व विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी त्यास मान्यता किंवा शालार्थ ID दिलेला नाही. अशा उमेदवारांनी देखील 3 वर्षाच्या आत शिक्षक पात्रता परीक्षा किंवा केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा ही धारण करणे किंवा ही अर्हता धारण करण्याच्या अटीवर अनुकंपा तत्वावर मान्यता किंवा शालार्थ ID देण्यात यावा. शालार्थ ID कोणत्या अटीवर देण्यात यावा? तर जर त्यांनी 3 वर्षाच्या आत TET किंवा CTET उत्तीर्ण झालेली नाही अशांनी उत्तीर्ण करून द्यावी या अटीवर. जर उत्तीर्ण नाही झाले तर शालार्थ ID किंवा जे काही आहे ते त्यांची कमी करण्यात येईल, असं मान्यता कमी करण्यात येईल, काढण्यात येईल, असं सुद्धा याचा आशय निघतो. तर चौथा पॉईंट आहे, 3 वर्षाच्या कालावधीनंतर जे शिक्षक पदावर नियुक्त उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET किंवा CTET अर्थ धारण करू शकणार नाही, अशा उमेदवारांची शिक्षक पदावरील, बघा, ओके, हा पॉईंट महत्त्वाचा, अशा उमेदवारांची शिक्षक पदावरील सेवा समाप्त करण्यात यावी. तथापि अशी नियुक्ती अनुकंपा धोरणानुसार झालेली असल्याने त्यांना इतर पदावर नियुक्ती देण्याबाबतची नियुक्ती प्राधिकारी यांनी कार्यवाही करावी. अशा उमेदवाराची सेवा ज्येष्ठता सदर प्रवर्गात ज्येष्ठता यादीमध्ये अंतिम क्रमांकावर राहील. ओके, हे तुम्हाला सरळ समजते. चौथा पॉईंट त्यापेक्षा महत्त्वाचा. तर सदर शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक क्रमांक एवढा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून करण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार नावाने हा GR निघत असतो. ओके, तुषार महाजन, उपसचिव संचालक, सॉरी, उपसचिव महाराष्ट्र शासन आणि इतर 5 लोकांच्या नावाने हे प्रत सादर केली जाणार आहे आणि हे प्रत्येका शाळेवर, प्रत्येक जिल्हा परिषदला, ओके, प्रत्येक ठिकाणी हे पाठवलं जात आहे. तर अशा प्रकारचा हा महत्त्वाचा GR होता. आवडला असेल नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. यूट्यूब चॅनलला बळकटी आणा आणि सोबतच आपलं जॉईनचं बटन दिलेलं आहे, जॉईनचं बटन दाबून क्लिक करून थोडासा हातभार लावू शकता. नक्कीच हातभार करा. धन्यवाद. भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you very much.